नांदेड येथे प्रहार संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आंदोलन. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी, अन्यथा मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा दिला इशारा. नांदेडमध्ये प्रहार संघटनेच्या वतीने बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आंदोलन करण्यात आले आहे. प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी चेहऱ्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुखवटे लावून सरकारविरुद्ध घोषणाबाजी केली. मुखवटे लावलेल्या व्यक्तीला काळी राखी बांधून सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. शेतकरी आत्महत्येला सरकार जबाबदार आहे असा आरोप करत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी करण्यात आली. आंदोलनाची दखल न घेतल्यास 2 ऑक्टोबरला बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयावर मोर्चा काढू असा इशारा देखील यावेळी प्रहारचे जिल्हाप्रमुख विठ्ठल कल्याणकर यांनी दिला आहे.
6 लाख शेतकऱ्यांच्या मोदी सरकार, मोदी सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, अजितदादा सरकार, अजितदादा सरकार.
एक मिनिट, बातमी टाकतो मी आंदोलन. हॅलो,
6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सरकारचा, 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सरकारचा.
महाराजा पुतळ्याजवळ या आहेत. लागली का? काय हुजरे?
हे आंदोलन या राज्यामध्ये ज्या काही 6 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्या आत्महत्यामुळं 6 लाख भगिनींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे. मग ही राखी साजरी करून काय फायदा आहे का? म्हणून या सरकारचा आजच्या राखी पौर्णिमेच्या निमित्त काळी राखी बांधून आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. शेतकरी कर्जमाफीची या सरकारला आठवण आली पाहिजे आणि लवकरात लवकर कर्जमाफी झाली पाहिजे आणि होणाऱ्या आत्महत्या टळल्या गेल्या पाहिजे, म्हणून हे आजचं आंदोलन आहे. येथून पुढे जर सरकारने आमची दखल नाही घेतली, आमची नव्हे तर शेतकऱ्यांची दखल नाही घेतली, तर इथून पुढे बच्चूभाऊकडं वेगवेगळ्या आंदोलनाची रूपरेषा तयार आहे. त्या आंदोलनाला सरकारनं सामोरं जावं आणि 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीनिमित्त त्या ठिकाणी भगतसिंगाचं रूप घेऊन प्रहारचाच कार्यकर्ता नव्हे तर या राज्यातील प्रत्येक शेतकरी भगतसिंग रूपाने मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो.